नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, नोटीस नंबर ट्वेंटी नाईन जी आहे सी ई टी सेलवर त्या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबरला जाहीर करण्यात आलेली आहे, जे की महाराष्ट्र राज्याची जी काही वैद्यकीय प्रवेश प्रक्रिया आहे B M S B H M S म्हणजेच आयुष कोर्सेसची ग्रुप बीसाठीची, त्याचा शेड्यूल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, जी सीट मॅट्रिक्स आहे म्हणजे कोणत्या कॉलेजला किती सीट वॅकंट असेल, नवीन कॉलेजेस किती पार्टिसिपेट करणार आहेत, संपूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला या सीट मॅट्रिक्समध्ये भेटेल, जी की पंचवीस नोव्हेंबर म्हणजे आजच त्या ठिकाणी रात्री उशिरा जाहीर करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर चॉईस फिलिंग म्हणजेच जे काही कॉलेजेस तुम्हाला टाकायचे आहे त्या त्यासाठीची जी काही डेट आहे ही पंचवीस नोव्हेंबर ते सव्वीस नोव्हेंबर रात्री पाच वाजेपर्यंत वेळ त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. फक्त पाचपर्यंत त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे वेळ. ओके, तर विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी सव्वीस नोव्हेंबरपर्यंत पाच वाजेपर्यंत आपली चॉईस फिलिंग पूर्ण करायची आहे. आणि जी काही सिलेक्शन लिस्ट आहे ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंडसाठीची म्हणजेच राऊंड फोरसाठीची ही सत्तावीस नोव्हेंबरला त्या ठिकाणी येणार आहे. आणि ॲडमिशन घेण्यासाठी साठीची जी जी काही डेट आहे ही त्या ठिकाणी अठ्ठावीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर साडेपाच वाजेपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला तुमचा प्रवेश त्या ठिकाणी निश्चित करायचा आहे. आणि last date of admission as per N C I S M academic year two thousand twenty five twenty six म्हणजेच दोन हजार पंचवीस सव्वीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी ॲडमिशनसाठीची जी काही शेवटची तारीख आहे ही एक डिसेंबर त्या ठिकाणी दिलेली आहे as per N C I S M. Okay, परंतु विद्यार्थी मित्रांनो, आपण जर या ठिकाणी बघितलं तर जसं M B B S B D S या कोर्ससाठी ज्यावेळेस राऊंड फोर त्यांचा झालेला होता, नोटीस त्या ठिकाणी राऊंड फोरच्या उद्देशानं सी ई टी सेलनं जाहीर केलेली होती. त्यामध्ये त्या ठिकाणी उल्लेख होता की राऊंड फोरमध्ये जी काही चॉईस फिलिंग तुम्ही करणार आहात ही येणाऱ्या राऊंडसाठी ग्राह्य धरल्या जाणार आहे, त्यानंतर मात्र कसल्याही प्रकारची चॉईस फिलिंग होणार नाही असं त्या नोटीसमध्ये सी ई टी सेलने त्या ठिकाणी सांगितलेलं होतं M B B S B D S कोर्ससाठीची. परंतु आपण या ठिकाणी जर बघितलं, okay, online preference choice form filling process of eligible candidate for stray vacancy rounds of B M S, B H M S, B U M S group B course only, choice fill during C A P three will be null and void. म्हणजे राऊंड थ्रीमध्ये केलेली चॉईस फिलिंग ही नल आणि वॉइड मानली जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यां विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी नव्यानं राऊंड फोरसाठी चॉईस फिलिंग करायची आहे. M B B S B D एसचा जो राऊंड फोर होता त्या राऊंड फोरच्या फोरसाठीची जी काही नोटीस होती त्या नोटीसमध्ये त्या ठिकाणी स्पष्ट उल्लेख होता की राऊंड फोरमध्ये केलेली चॉईस फिलिंग ही येणाऱ्या राऊंडसाठी ग्राह्य धरल्या जाणार आहे. परंतु या नोटीसमध्ये असं कुठल्याही प्रकारचं मेन्शन केलेलं नाही. राऊंड फोरमध्ये जी काही चॉईस फिलिंग आहे ही राऊंड येणाऱ्या राऊंडसाठी म्हणजेच राऊंड फाईव्ह असेल किंवा राऊंड राऊंड सिक्स असेल यासाठी ग्राह्य धरली जाईल असं कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी त्यांनी दिलेलं नाही. त्यामुळं राऊंड फाईव्ह होईल का, अशा बरेच विद्यार्थी आणि पालकांचा प्रश्न आहे की महाराष्ट्र राज्याचा B M S B H M S कोर्ससाठीचा round फो फाईव्ह त्या ठिकाणी होऊ शकतो का? तर नाईंटी नाईन पर्सेंट त्या ठिकाणी चान्सेस आहेत की महाराष्ट्र राज्याचा B M S B H M S कोर्ससाठीचा round five होण्याची शक्यता आहे. कारण जसं M B B S B D S कोर्ससाठी त्यांनी दिलं होतं, तसं B M S B H M S या कोर्ससाठी दिलेलं नाही आहे की राऊंड फोरमध्ये केलेली चॉईस फिलिंग येणाऱ्या राऊंडसाठी ग्राह्य धरले जाईल. त्यामुळं चान्सेस आहेत की त्या ठिकाणी राऊंड फाईव्ह त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. परंतु सी ई टी सेलनं या ठिकाणी एक जे दिलेलं आहे की लास्ट डेट जी ॲडमिशनची आहे ही एक डिसेंबर आहे, परंतु असं सुद्धा या ठिकाणी दिलेलं नाही आहे की ही चॉईस फिलिंग त्या ठिकाणी शेवटची असेल. त्यामुळं बरेच विद्यार्थी आणि पालक त्या ठिकाणी संभ्रमामध्ये असल्याचे निदर्शनास येत आहे. तर या ठिकाणी तुम्ही काही रूल्स वगैरे सी ई टी सेलने दिलेले आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. नाही आहे. सेकंड पॉईंट असा आहे, candidate allotted a seat in C A P three and subsequent rounds of All India Counselling conducted by M C C and double A triple C will not be considered for allotment in this round and subsequent rounds. म्हणजे जर कॅप राऊंड थ्रीमध्ये, जर महाराष्ट्र राज्याच्या कॅप राऊंड थ्रीमध्ये तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल किंवा ऑल इंडिया काउन्सिलिंगमध्ये जर तुम्हाला कॉलेज भेटलेलं असेल राऊंड थ्रीमध्ये किंवा राऊंड फोरमध्ये ऑल इंडिया काउन्सिलिंगच्या, मग ती एम सी सीची असेल किंवा डबल ए ट्रिपल सीची असेल, तर असे विद्यार्थी त्या ठिकाणी या राऊंडसाठी ग्राह्य धरल्या जाणार नाही. विद्यार्थ्यांनी याची काळजी घ्यायची आहे. त्याच्यानंतर तिसरा महत्त्वाचा पॉईंट आहे, it is mandatory to join the allotted seat in this and subsequent rounds if any. Okay, त्यांचं असं म्हणणं आहे की या राऊंडमध्ये जर तुम्हाला कॉलेज अलॉट झालं तर ते जॉईन करणं मॅन्डेटरी आहे किंवा येणारे जे काही सबसिक्वेंट राऊंड्स आहे त्यामध्ये जर कॉलेज भेटलं तर कॉलेज घेणं त्या ठिकाणी मॅन्डेटरी आहे. जर कॉलेज घेतलं नाही तर दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ॲडमिशन प्रोसेसमधून, वैद्यकीय प्रवेश प्रक्रियेमधून त्या ठिकाणी तुम्ही बाद होणार आहात. Hence candidate should be should fill only those preference choices for which they are ready to take admission if allotted. Okay, तर त्यांचं असं म्हणणं आहे फक्त विद्यार्थ्यांनी तेच कॉलेज टाकायचे आहे जे कॉलेज त्या ठिकाणी ते घेऊ शकतात, रेडी आहेत ॲडमिशन घेण्यासाठी त्या कॉलेजला, फक्त तेच कॉलेज त्या ठिकाणी टाकण्यासाठी सी ई टी सेलने सूचना दिलेल्या आहे. त्याच्यानंतर चौथा राऊंड असा आहे, candidate are advised to verify and ascertain the fee structure before filling the preference and choices. Okay, तर चॉईस फिलिंग करण्या अगोदर त्या ठिकाणी फी स्ट्रक्चर विषयी बघा आणि त्याच्यानंतरच ते कॉलेज त्या ठिकाणी तुम्ही टाका. It is manda responsibility of the candidate to submit all original document and necessary fees at the time of admission. त्या ठिकाणी तुम्हाला ॲडमिशनच्या वेळेस त्या ठिकाणी ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि फी स्ट्रक्चर सबमिट कॉलेजला त्या ठिकाणी करावं लागेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती त्या ठिकाणी नोटीस नंबर ट्वेंटी नाईन जी की B M S B H M S या ॲडमिशनच्या संदर्भानं त्या ठिकाणी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बरेच विद्यार्थी आणि पालक गोंधळून गेलेले आहेत. त्याचं कारण असं म्हणजे की असं कुठेही मेन्शन या ठिकाणी केलेलं नाही की ही शेवटची चॉईस फिलिंग असेल, पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा म्हणजे की last date of admission as per N C I S M जी की एक डिसेंबर दिलेली आहे. या दोन गोष्टीमुळे कुठेतरी विद्यार्थी आणि पालक चिंतित असल्याचं निदर्शनास त्या ठिकाणी येत आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ त्या ठिकाणी शेअर करा. त्याचप्रमाणे येणाऱ्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या अचिव्हर मेडिकल काउन्सिलिंगच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचा अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला भेटेल. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.